मोसंबी पिकाचं आग्रा म्हणून पैठण तालुक्याकडे पाहिलं जातं, मात्र याच तालुक्यात आता मोसंबी नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. मुरमा इथले शेतकरी साईनाथ फटांगडे यांनी दोन हजार दहा साली सहा एकर मोसंबीच्या झाडांची लागवड केली होती. पण गेल्या दोन वर्षांपासून मोसंबीला योग्य भाव मिळत नसल्यानं शेतकरी हतबल झालाय. तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेल्या मोसंबी बागेवरती शेतकऱ्यांना भाव न मिळाल्यानं तोडण्याची वेळ आली आहे. शेतकऱ्याने एक हजार मोसंबीच्या झाडावरती जेसीबी फिरवलाय, तरी शासनाने मोसंबीला हमीभाव जाहीर करावा आणि व्यापाऱ्यांकडून होणाऱ्या लुटीवर अंकुश लावावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
या पावसामुळे पूर्ण नुकसान झालं. झाडावर मंगूसारख्या कोळीला खूप परा परा प्रादुर्भाव प्रादुर्भाव केला आणि मालाची म्हणा अशी क्वालिटी आली नाही. पण तरी मोसंबीला दर पैठण तालुक्यात जर विचार केला तर तिकडं आपेगाव ज्ञानेश्वर साईडला चांगला भाव मिळतो, पण पाचोड परिसरामध्ये पंधरा ते सोळा हजार पुढे कोणी मोसंबी घेत नाही. म्हणजे वर्षभरात जर काठी केलं, विचार जरा केला तर वर्षाचा मोसंबीला एक एक हजार झाडाला मला तीन ते चार लाख रुपये खर्च आला आणि सरासरी भावा त्याचा पंधरा ते तेरा हजार रुपये मागितला. त्याच्यामुळे मोसंबी पुरत नाही. त्या नाईलाजाने मी लहान पा लहान लेकरासारखं जपलेले जे झाड आहे मोसंबीची ते माझ्या आज काढण्याची वेळ आली.